यानंतर आता सोलापूर लोकसभा मतदारसंघातला आढावा घेऊया, कारण सोलापुरामध्ये झालेल्या मतदानाची टक्केवारी काय आहे, कारण विधानसभा क्षेत्रामध्ये जर ही टक्केवारी आपण पाहायला गेलं तर ती कशी आहे आणि तिथे विद्यमान आमदार कोणत्या पक्षाचे आहेत त्यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सोलापूरच्या विधानसभा अक्कलकोट मतदारसंघामध्ये सचिन कल्याण शेट्टी हे आमदार आहेत, भाजपाचे आमदार आहेत. या क्षेत्रात मतदान सुमारे 60% आसपास झालेलं आहे. मोहोळ विधानसभा क्षेत्रात यशवंत माने राष्ट्रवादीचे आमदार आहेत, या ठिकाणी 63.15% मतदान झालं. पंढरपुरात समाधान अवताडे हे भाजपाचे आमदार आहेत, इथे 59.04% मतदान झालं आहे. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे काँग्रेसचे आमदार आहेत, इथे 56.51% मतदान झालं. उत्तर सोलापुरामध्ये विजय देशमुख भाजपाचे आमदार आहेत, इथे 59.15% मतदान झालं आहे. तर दक्षिण सोलापुरात सुभाष देशमुख भाजपाचे आमदार आहेत, इथे 58.28% मतदान झालं आहे.
Solapur Lok Sabha मतदारसंघात विविध विकास कामावर निवडणूक लढवली गेली. भाजपकडून तुम्ही 40 वर्षात काय केलं हे सांगा, आम्ही 10 वर्षात काय केलं ते सांगतो, अशा प्रकारचा प्रश्न वारंवार उपस्थित केला गेला. तर काँग्रेसकडून 10 वर्षात Solapur शहर 20 वर्ष मागं गेलं, भकास झालं असं वारंवार सांगण्यात आलं. विकास मुद्द्यावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये शेवटच्या दिवसापर्यंत आरोप प्रत्यारोप होत राहिले. काँग्रेसकडून मात्र भावनिक मुद्दा या निवडणुकीत उचलला गेला, तो म्हणजे स्थानिक उमेदवार बाहेरील उमेदवार, सोलापूरची लेक तिला दिल्लीला पाठवा. याला प्रत्युत्तर म्हणून भाजपकडून तुम्ही दुसरीकडून निवडणूक लढवता त्यावेळेस परके नसता, बाहेरचे नसता आणि आम्ही निवडणूक लढवल्यानंतर आम्ही बाहेरचं असं उत्तर दिलं गेलं. Solapur Lok Sabha मतदारसंघात शेवटच्या दिवसापर्यंत विकासाच्या मुद्द्याबरोबर भावनिक मुद्दाही मोठ्या प्रमाणात उचलला गेला. आता याचा मतदारावर कितपत परिणाम झाला हे 4 जूनला स्पष्ट होईल. कोण विजयी होईल, कोणाच्या पारड्यात जनता आपलं मत टाकल किंवा जनतेने मत टाकलं असेल हे 4 जूनला स्पष्ट होईल. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Solapur.
सोलापुरामध्ये राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे अशी लढत, चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. कोणत्या मुद्द्यावर इथली निवडणूक लढवण्यात आली आपण तेही ऐकलं. आता त्यामध्ये कुणाचं बळ किती अधिक याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटते तेही पाहूयात.
काँग्रेस पक्षाकडून हा मुद्दा भावनिक करण्यात आला की प्रणिती शिंदे स्थानिक आहेत आणि रामभाऊ सातपुते बाहेरचे आहेत, परंतु रामभाऊ सातपुते सारखा अत्यंत कार्यक्षम आणि दमदार उमेदवार ज्या वेळेस भाजपने घोषित केला त्याच वेळेस विजयाचं पारडं भाजपकडे झुकलं. कारण रामभाऊ सातपुते यांनी 5 वर्ष माळशिरसला 4.5 वर्ष ते आमदार आहेत, त्या काळात अफाट काम केलं त्यांनी आणि आज त्यांना माळशिरसमध्ये परकं असं कोण मानतच नाही आहे. एवढं प्रचंड आरोग्यविषयक असेल, पाण्याच्या प्रश्नावर असेल, अनेक लोकांच्या व्यक्तिगत आणि याला अडचणीत धावून जाणं असेल, विधानसभेमध्ये मांडलेले मतदारसंघाचे प्रश्न बघता सोलापूर लोकसभेला रामभाऊ सातपुते सारख्या उमेदवाराची एंट्री हाच भाजपच्या वतीनं फार मोठा प्लस पॉईंट होता. परंतु काँग्रेसनं प्रयत्न केला की रामभाऊ सातपुते बाहेरचे आणि सोलापूरच्या मुलीला दिल्लीत पाठवा.
सोलापुरामध्ये मतदानाची टक्केवारी पाहता कुणाचं पारडं जड वाटतंय याबाबत देखील राजकीय विश्लेषकांचं मत काय पाहूयात.
निवडणूक चुरशी झाली यात शंकाच नाही. प्रणिती शिंदे या देखील चांगल्या उमेदवार होत्या, परंतु काँग्रेस पक्षाबाबत देशभरात असलेली पिछेहाट काँग्रेस पक्षाची होणारी ती Solapur देखील होती. त्याचबरोबर काँग्रेसचा प्रचार करण्या यंत्रणा कमी होती आणि महायुतीकडे शिवसेना, शिंदे गट, भारतीय जनता पक्षाची यंत्रणा, त्याचबरोबर अजितदादांचा गट अशी यंत्रणा होती. त्याचा फायदा निश्चित भाजपला होईल. चुरशीची निवडणूक असली तरी विजयाचं पारडं हे भाजपकडे झुकणार आहे असं मला वाटतं.